आली बघा रानात. मला म्हणते तर मी मागं गेल्यावर तू काय येते का नाही मला रानात माहीत आहे का? ह्यांना काय माहीत असतं? मी सांगते या, माझ्यावर किती विश्वास त्यांचा. सांगितल्यावर तर म्हणाव गे जाती बाबा बघती या काय तर करती. आता एवढं रानात तण आहे ह्या मकत नाही बघाय गेलं. आता ह्या असं तण काढून जमतंय का? होतंय का इतकं तण तर काढणं? एकट्या माणसानं किती करायचं? मग आता टिंजर आणा म्हणलं फवारायला, म्हणजे कुठंतरी काय तर फरक पडल, मका उचलल, ती तण हाय जळून जाईल. शारदासनी पण हो का गावात घेतलंय काढून. ऐकायची कपॅसिटीच नाही हो. तू काय करती, तू घरी काय करती, एवढा त्यांचा प्रश्न असतो. काय सांगू दे त्यांना मी काय करते काय नाही. हा सगळं तर करती पण अजून काय करती असं जर बोलायचं म्हणलं तर परपंच निटकाच व्हायचा आहे. आता गेले तर या यायला उशीर लागतो म्हणल्यावर डबा घेऊन जातं का नाही? डबा पण न्यायला नाही, डबा पण घरी तसा ठेवला या. खा तुझी तू म्हण, मला काय दुसरं अन्न मिळत नाही ना. स्वयंपाक करते मी एवढा, त्यांच्या नावचा पण स्वयंपाक असतो, ती वेस्ट आहे ना. परत ती नंतर शिळं खावटते का? एवढी आणायची नासाडी करायची कशाला हो एवढं तुम्हाला? हां सांगितलं होतं घेऊन जावा, मी म्हणते ना जाऊ द्या म्हणलं, कुठं लक्ष द्यावं द्यावं डबा करून. तर लोकाय बाया किती वाजता उठते ते आणि तू किती वाजता उठते? उठत असेल निवांत, लोके पाक बोलूनच दाखवायचं. मला पण उशीर का होतो, झोपताना जरा उशीर झाला की माणूस सकाळी लवकर उठत नाही, झाला असेल उशीर, पण माझं टायमिंगच आहे बरं का सहाचं. पण हे म्हणते तर बघ लोकांच्या बाया किती वाजता उठते त्या, कधी रानात जाते त्या, तुला पण तसं करता येत नाही का? म्हणजे ह्यानी मला आता शिकवायला लागली होते. आता पुरीचं पण बघा, पुरीला माहेरला पाठवू दे नाही तर काय आडफटा घालायची काय काम आहे का मधीच? चांगल्या कामाला सुद्धा वाईटपणा, चांगल्या कामाला सुद्धा. आता ती गेली तिकडं, तिचं शाळा शिक्षण हाय, चार गोष्टी शिकल काय हो इथं राहून आडगवणे. हां होय बाबा, शाळा जवळ आहे, घातली असती अंगणवाडीत. हां अंगणवाडीत घातल्यावर लेकरं जरा हुशार होते ती, वळणाला लागते ती. तू त्यांनी काय म्हणते तर 12वी शिकली की पुरीला शिकवाय येत नाही का? ती मला पण कळतंय की मी आपण शिकवण्याचा प्रयत्न केला की तिला 1 2 मी शिकवलं 5पर्यंत, चांगलं 10 पतोर आता म्हणायला लागली तिनं. मला पण आनंदच आहे व, पोरगी शिकली म्हणजे काय आपल्याला वाईट वाटतंय काय? आज पुरीला शिकवून मोठंच मला पण करायचं आहे, माझं ध्येयच आहे ती, मला पुरीला मोठंच बनवायचं आहे. कारण मला समाजात वावरताना अजूनसुद्धा टुमणं देते ती.
काय आहे पोरगी आहे तुला, एकच पोरगी आहे अजून. काय असतं पोरींचं, एक पोरगं पाहिजे. तुम्ही तसं विचार करताना तुम्ही कमी विचाराचा आहे, पण माझी सोच लय मोठी आहे. कारण मी असा विचार करत नाही, कारण पोरगी आहे म्हणून मी कधीच नर्वस झाली नाही किंवा मला कशाची खंत नाही. पोरगी आहे ना मला, असू द्या, ती पोरगीतच मी सगळं माझं जग बघतीया. ती माझं वजन नसून माझ्या घरात शोभा आहे. मी अजून पण सांगते, कोणीसुद्धा मला तसं बोलायचं नाही. पोरगी आज तिला मी शिक्षण दिलं, मोठं केलं, आईबापाचं नाव रोशन केलं, कशाला मुलं मुली अशाला भेदभाव काय? तिचं शिक्षणाचं मी बघणार आहे. ह्यांनी घातली बरं झालं, इथं घातलं तर काय मला अडचण नाही, कारण तिचं शिक्षण महत्त्वाचं आहे. तिनं कुठं शिकली आणि कुठं नाही ही महत्त्वाचं नाही, तिनं शिक्षण घेणं महत्त्वाचं आहे. तिला अंगणवाडीत आता पाठवायची माझी पण तयारी आहे, कारण ती कळती, म्हणजे असं 4-5 वर्ष लेकरू काय बारकं नसतं, त्याला समजतंय. आई काय पाटी पेन्सिल आणलं घरी पण शिकवीन. बालवाडीत गेल्यावर तिथं मॅडम असते त्या, बै बै आमच्या टायमाला बै होत्या बघा, मी बै म्हणायची त्या टायमाला, पण त्या पण शिकवते त्या ना, असं असतं. पण काय नाही व त्यांचं काय वेगळंच मनात चालू आहे, काय काय कळेनाच मला. काय करते तर काय त्यांची त्यांना माहीत. आता एवढं बघा पिका, आता आज पाऊस जरा उघडी काय हाय, जरा ऊन पण असं वाटतंय की येतोयच पाऊस. मग पाणी द्यायला लावलं, काय चुकलं माझं बरं? हां, आता मका जर उभा राहिल्यावर आता ही पीक आपल्याला, ही आता ही पीक आहे म्हणा, आणि जर सुकाय लागलं, हां बरं वाटतं का आपल्या मनाला? बरं वाटतं का? घरात करमत सुद्धा नाही. मला काय वाटतं, दोडा सुकाय लागली पीक, पाणी हाय आपल्याला, पाणी नसलं ठीक आहे की. हां, दुष्काळ पडल्या माणसाला कसं कळतं बघा बरं. धड पिकासनी पाणी नाही आणि काय वापराय पाणी नाही, त्या भागास जाऊन विचारा. आपल्याला असून जर आपण असं करायचं म्हणल्यावर कसं करायचं? हां, आज हीच बघा हिरवीगार मका झाली, फक्त वाकले जरा, पडल्यागत झाली आहे. राहील उभा म्हणलं अजून बारीक आहे. त्या टायमाला किरळीच मका आलती, त्यावेळेस ती पडली होती, त्यामुळे नुकसान तर झालंच झालं. कारण किरळीतली मका सहजासहजी उठत नसती, बारीक आहे त्यामुळे जरा उठल तर उठल म्हणजे कसं, आता ही पडलेली मका अशी पडती आहे तर ती ही होणार ना असं. ती काय असतं, किरळीतली मका एकदा जर पडली, मुळ्या निसटून पाक तुटून गेल्या, ती किरळीतलं परत ना ती आपल्या ती दाणं भरायचं असते तर त्या कणसात ती भरत नाही, तर ती तसं किचकं राहते, तर त्यामुळं आपली म्हणावायची मका मोठी होत नाही. त्यामुळं ती काय म्हणते, तर पहिलं झालं ते आता होऊन, म्हणून तुझ्या संग मी एवढं चिडचिड करतोय, बोलतोय. पण तुला कळायला पाहिजे आज कुठं गेले त्या बायका, कशा करते त्या. तुम्ही जर घरातलंच असं करत बसला, बाहेरचं काय तर पाहिजे का नाही तुम्हाला? हां पाहिजे.
आता एवढं गावात काढलं या घेऊन जाते, शेळ्यासनी टाकते तरी सकाळ धरणं बघा शेळ्यांचं कसं आहे, पाऊस पडलाय अजिबात गवत खात नाही ते. जरा ऊन लागलं ती तर तसलं गवात खाते, नाही दैवारलेलं गवात ते अजिबात खात नाही. त्यामुळं बघा मला पण घरी काम नसतं बरं का, म्हणजे काय घरचं तर मग काय आमचं स्वयंपाक धुणं भांडी ती तर का असं प्रत्येकालाच असतं. आणि ती शेळ्या आहे ते तेवढं त्यांचं मी बघते, कारण दुसरं काम म्हणलं मला जोड व्यवसाय म्हणून असं काहीच नाही. त्यामुळं जोड व्यवसायासाठी मला कमेंटमध्ये सांगा बरं का मैत्रिणींनो, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि त्याच्यात मला सांगा कमेंटमध्ये काय मी जोडधंदा करू द्या. मला ती त्यांचं ती टोचून बोलणं ती नाही हो पटत, मग ती आपली पण चिडचिड त्यांची पण चिडचिड, मग घरात वाद होणं, लय घरात वाद होणं पण चांगलं आहे का सांगा बरं. हां, त्यानं कसं होतं लक्ष्मी घरात नांदत नाही, मग ते आपल्याला मग वाईट वाटतं, ही सारखं किरकिर, मग धडकशात मन लागत नाही, काम नाही न काय नाही, मग आपलं तेवढंच किती वय येऊन जाऊन आम्ही. हां, आमच्या दोघात ती तिसरं खुश राहावं, आनंदी राहावं माणसानं, कारण जीवन जगताना नेहमी माणसानं हसत जावं. ही अशी भांडणं करायची कुठं तर काय, मग ती दुसरी फायदा घेते त्याचा. दुसऱ्यांना काय वाटतं काय बाई त्यांच्या घरात भांडणं लागली ते, मग त्यांचं पण इम्प्रेशन आपल्यावरचं बदलतं, मग ती पण नीट बोलत नाही ती आपल्याला, मग त्यांचं पण कसं टुचून बोलणं, मग त्यांनी पण बळच भांडणं उठून काढायची, काय तर करायचं, मग ही कळायला पाहिजे ना त्यांना, तसं करायला नाही पाहिजे त्यांनी. आता खवा येते तर काय, आता ती कालच्यावणीच तुझ्यामुळं मी उपाशी मेलो, मी सांगितलं होतं काय उपाशी मारायला? हां, मी सांगितलं होतं उपाशी मारायला. आता येऊन काय कालवाच करावता मी मग सांगते बरोबर. लय झालं ऐकून घ्यायचं, पण असू दे म्हणत असते मी, पण कशाला लक्ष द्यायचं पण.